नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं ahmednagar जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अवैध अग्निशस्त्रे, घातक हत्यारे वापर, वाहतूक, विक्री व बाळगणे अशा गैरप्रकारांना प्रतिबंध होणे करिता दत्तात्रय कराळे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना तसेच ahmednagar जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींची माहिती घेऊन आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार राजेंद्र वाघ, बापूसाहेब फोलाने, दत्तात्रय गव्हाणे, विशाल दळवी, सर संदीप दरंदले, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदिवे, संतोष लोंढे, सचिन अडबल, संदीप चव्हाण, रणजित जाधव, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट व उमाकांत गावडे अशा अंमलदारांची तीन वेगवेगळी स्वतंत्र पथके नेमली होती. सदर तिन्ही पथकांनी विशेष मोहीम दरम्यान जिल्ह्यातील तीन इसमांविरुद्ध कारवाई करून त्यांच्या कब्जातून सोळा हजार रुपये किमतीच्या तीन तलवारी जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. राहुल शिवाजी इंगळे याच्याकडून एक हजार रुपये किमतीची स्टीलची एक तलवार, शेखर दादासाहेब आहिरे याच्याकडून दहा हजार रुपये किमतीची लोखंडी एक तलवार, तर राधाकिसन गणपत जाधव यांच्याकडून पाच हजार रुपये किमतीची लोखंडी एक तलवार जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी वैभव कलुबर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.